अनेकदा काही व्यक्ती झोपेत असताना त्यांना वाईट स्वप्न पडतात, कधी दचकायला होतं, त्याचबरोबर काही जण नकळतपणे झोपेत बोलतात सुद्धा, तर काहींना झोप लागल्यानंतर गरगरल्यासारखं किंवा गोल फिरल्यासारखं होत असतं. या सगळ्यात झोप मात्र पूर्ण होत नाही. झोप न झाल्यामुळे अस्वस्थता वाढते आणि त्यामुळे संपूर्ण दिवस खराबसुद्धा जाऊ शकतो. झोपेत असं का होतं आणि यावर उपाय काय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. एखाद्या रात्री झोपेत भीती वाटणं आणि अचानक जाग येणं तसं सामान्य आहे, पण जर ही समस्या तुमच्याबरोबर नेहमीच होत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत grahdosh असू शकतो. यातून सुटका मिळवण्यासाठी काही ज्योतिषीय उपायही आहेत ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. या उपायांचा अवलंब केल्यानं तुमची समस्या तर दूर होईलच, पण तुमची ग्रहस्थितीही सुधारण्यास मदत मिळू शकते. आणि तुमच्या कुंडलीत कोणताही ग्रह कमकुवत असेल तर त्यालाही बळ मिळू शकतं. जर तुमच्या कुंडलीत चंद्र किंवा शुक्र पीडित असेल तर तुमची झोप विनाकारण भंग पावू शकते. जर बुधग्रह पीडित असेल तर व्यक्तीला चिंता वाटू लागते, ज्यामुळे झोप लागत नाही. ही चिंता प्रामुख्यानं रोजगार किंवा पैशाची असू शकते. आपल्या कुंडलीत पृथ्वीतत्व किंवा अग्नितत्वाची ताकद वाढली तरी व्यक्तीला अडचणींशिवाय झोप येत नाही. त्यासाठी पलंगाखाली कोणतीही लोखंडी वस्तू ठेवू नये. शिवाय तुमच्या बेडरूममध्ये घाणेरडे कपडे ठेवणंही टाळावं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराजवळ पाण्याचा स्रोत किंवा कोणत्याही प्रकारचा जलस्रोत असेल तर अनेक वेळा तुमची झोप चांगली होऊ शकते. तो जलस्रोत विहीर, तलाव, नदी किंवा समुद्र किंवा इतर काहीही असू शकतं. मात्र या गोष्टी आपल्या घराजवळ नसेल, घरात नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी पलंगाच्या पायाजवळ पाण्यानं भरलेलं भांडं ठेवावं आणि ते पाणी सकाळी बाथरूममध्ये टाकून द्यावं. यामुळे तुम्हाला झोपताना कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्हाला झोपही चांगली लागू शकते. अनेकदा काही मुलं झोपेमध्ये दचकतात. ते कशामुळे होतं? तर याचं कारण असं की त्यांनी काहीतरी वेगळं, भीतीदायक आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं असतं किंवा घाबरणारे आवाज, ध्वनी त्यांच्या कानावर ती मुलं गाढ झोपेत असताना किंवा जागेपणी अचानकपणे ऐकलेले असतात आणि त्याचा मुलांच्या अंतर्मनात कुठेतरी धक्का बसलेला असतो. अनेकदा अशी छोटी मुलं घाबरून ओरडतात सुद्धा आणि मोठमोठ्यानं रडतातही. याकरता पूर्वीचे काही नीतिनियम होते, ज्यात ज्या घरात अशी छोटी बाळं होती त्या घरात बाहेरून आल्यावर हातपाय स्वच्छ धुवूनच घरात प्रवेश करत. जरा मोठी मुलं खेळताना गडबड करत असणारी असतील तर त्यांना खेळायला दूर पाठवत. बाळाची आई किंवा बाळाशेजारी सतत कोणीतरी माणूस लक्ष देत असे. बाळाला कधीच पांघरुणाशिवाय झोपवत नसत. गरमी होत असली तरीही त्या बाळाला छाती आणि पोटावर असं पांघरून घालतच होते.
जेणेकरून त्या पांघरुणाच्या उबेनं बाळ घाबरणार नाही आणि घाबरलं तरी पांघरूण आपल्या मुठीत घट्ट धरून ठेवत असत आणि झोपेत दचकायची शक्यता कमी होत असे. त्याचबरोबर बाळाला काजळाची तीट लावणं, गळ्यात वेगवेगळ्या काळ्या पिवळ्या मण्यांची माळ घालणं, हातात पांढऱ्या काळ्या रंगाच्या बांगड्या घालणं, हे फक्त बाळावर कोणाची नजर जाण्या अगोदर बाळाच्या या काळ्या तीटवर, माळेवर लक्ष जावं, जेणेकरून समोरच्या माणसाची आणि बाळाची नजरानजर होऊन बाळ एकदम घाबरू नये किंवा दचकू नये, हा हेतू होता. पण आत्ता या प्रथा सहसा पाळल्या जात नाहीत. बाळाला टीव्हीच्या पुढ्यात एकटं ठेवून कामं आवरली जातात. आवाजाचं प्रदूषण एवढं वाढलंय की बाळाला जपणार कुठे? बदलत्या जीवनशैलीनुसार, आधुनिकतेनुसार काळाबरोबर बदलणं गरजेचं आहे. पण शक्यतो लहान मुलं घरात असताना मुलांच्या पालकांनी मुलांच्या पुढ्यात अशा भीतीदायक घटना, टी व्हीवरील रहस्यमय कार्यक्रम, मोठे आवाज यापासून शक्य होईल तेवढे जपावं, असेही सल्ले दिले जातात. कारण अशा घटना मुलांनी पाहिल्यावर मुलांच्या मनात नकळतपणे भीती निर्माण होऊ शकते आणि ती मुलं झोपेत दचकून उठू शकतात. मात्र आता लहान मुलं तर मुलं, पण मोठी माणसंसुद्धा झोपेत दचकून उठतात. गाढ झोपेत असताना दचकण्यामागे अनेक कारणे आहेत. दिवसभरातील ताण, तणाव, चिंता, त्याचबरोबर थकवा यामुळे अशी समस्या उद्भवू शकते. त्याचबरोबर शरीरात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नची कमतरता असल्यास झोपेसंबंधित आजार उद्भवू शकतात. त्याचप्रमाणे कॅफीनचं जास्त प्रमाण सेवन केल्यास समस्या निर्माण होऊ शकतात. जर तुम्हाला झोपेत असताना येणाऱ्या समस्यांपासून बचाव करायचा असेल तर या गोष्टी केल्यानं तुम्ही तुमचं आरोग्य उत्तम ठेवू शकता. शिवाय शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी चांगली झोप घेणं हे महत्त्वाचं आहे. शतकानुशतके वैदिक मंत्रांचा उपयोग मनाला शांत करण्यासाठी आणि आध्यात्मिक वाढ साधण्यासाठी केला जातो. मंत्रांसोबत काय काम करते ते म्हणजे मंत्रासोबत येणारी कंपनं आपल्याला तणावमुक्त करण्यास मदत करतात, आपल्याला आराम देतात आणि शेवटी आपल्याला गाढ झोप घेण्यास मदत मिळू शकते. जर तुम्हाला विविध कारणांमुळे झोपेचा त्रास होत असेल तर पुढील मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि याला तुमच्या झोपण्याच्या वेळेचा एक भाग बनवू शकता. हे काही वैदिक मंत्र आहेत ज्याचा तुम्ही रात्री शांत झोपेसाठी जप करू शकता. त्यातला पहिला मंत्र ओम शांती शांती शांती. हा मंत्र सार्वत्रिक शांतीचा आव्हान आहे. तीन वेळा शांतीचा जप केल्यानं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर शांतता येते, जी शांत झोपेसाठी योगदान देऊ शकते. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा केला जाऊ शकतो. यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्रोत्साहन मिळतं, जे आपल्या शांत झोपेसाठी मदत करू शकते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला झोपेत असताना येणाऱ्या समस्यांपासून बचाव करायचा असेल तर कॅफेनचं सेवन कमी प्रमाणात करावं. यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहू शकतं. दररोज सात ते आठ तास झोप घ्यावी. रोज उठण्याच्या आणि झोपण्याच्या वेळेचे वेळापत्रक तयार करावे. कॅल्शियम आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करावा. झोपण्याच्या आधी सोडा, चहा, कॉफी यांसारखी पेय अजिबात घेऊ नये.
आणि ताणतणावमुक्त जीवन जगण्याचाही प्रयत्न करावा. यामुळे तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाही, कधी दचकायला होणार नाही आणि शांत झोप लागण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.